मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांसाठी या आठवड्यात प्रगतीच्या अनेक संधी निर्माण होणार आहेत. असे असले तरी ह्या संधीचा लाभ घेण्यासाठी आपण आपल्या वेळेचे आणि ऊर्जेचे नियोजन केल्यास येणाऱ्या प्रत्येक संधीचा आपण सदुपयोग करू शकाल. या दरम्यान कामानिमित्त जवळचे किंवा दूरवरचे प्रवास करावे लागू शकतात. हे प्रवास दमछाक करणारे मात्र लाभदायक असतील. वैवाहिक जीवनात विचारपूर्ण वाटचाल करावी लागेल. आठवडा अखेरीस कुटुंबियांसह एखाद्या सहलीचे आयोजन कराल. आठवड्याच्या मध्यास एखादी कौटुंबिक समस्या आपल्या चिंतेचे कारण होऊ शकते. या दरम्यान आपणास आपल्या प्रकृतीची काळजीसुद्धा घ्यावी लागेल. प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यास रुग्णालयात दाखल व्हावे लागू शकते, तेव्हा योग्य ती काळजी घ्या. परीक्षेची, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यशप्राप्तीसाठी अधिक परिश्रम घ्यावे लागतील. एखाद्या विशेष व्यक्तीच्या मदतीने एखाद्या लाभदायी योजनेत सहभागी होण्याची संधी मिथुन राशीच्या जातकांना या आठवड्यात मिळू शकते, तेव्हा त्या संधीचा योग्य तो उपयोग करून घ्या. मिथुन राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे हिरवा, शुभ अंक आहे पाच आणि शुभवार आहे बुधवार.